आता काय होतं की हे वारंवार आम्ही मागणी मांडतो, परंतु पाहिजे तशी कारवाई होत नाहीये. आज आम्ही अपेक्षा केलेली आहे की उद्या 1 मे आहे, आमच्यासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. एकेकाळी कामगार चळवळीला न्याय मिळावा असे खूप हुतात्मे झालेले आहेत. काबाड कष्ट करणारे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील त्यांच्या संघटनेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेत असताना मुख्यमंत्री चांगले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री चांगले आहेत, कामगार मंत्री चांगले आहेत, पण मला न्याय कधी देणार? आज सामान्य कामगार काय विचार करतो की चांगली गोष्ट आहे, नरेंद्र पाटलांनी टॅटू काढलाय, नरेंद्र पाटलांच्या कैलासवासी आमदार अण्णासाहेबांच्या जयंतीला मुख्यमंत्री येतात, कामगार मंत्री येतात, मुख्य उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे येतात, मग कामगाराला न्याय का मिळत नाही? म्हणून मी आज अक्षय तृतीयेचा दिवस का निवडला की श्रीकृष्णाने सुदाम्याला काहीतरी दिलं, ही चर्चा झाली. आज माझी सुदामाची भूमिका आहे आणि मला देणं म्हणजे माझ्या कामगाराला देणं, आणि जर माझा कामगार सुखी तर नरेंद्र पाटील सुखी. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची माझी खूप अपेक्षा आहे आणि आम्ही तर रस्त्यावरचे लढवय्ये माणसं आहोत. 1 मेच्या नंतर आम्ही 4-5 दिवस नक्की वाट बघू आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आजही तोच नरेंद्र पाटील रस्त्यावरती आंदोलन करणार आहे. तोच नरेंद्र पाटील टोल नाक्याला फडणवीस साहेब पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना आम्ही अडवून निवेदन दिलं होतं. तोच नरेंद्र पाटील उद्या कामगार मंत्र्यांची गाडी अडवेल आणि आम्हाला न्याय द्या, नाहीतर सामुदायिक पद्धतीनं आम्हालाही कायदा सुव्यवस्था हातात घेतल्यानंतर या चुकीच्या गोष्टीला उतरावं लागेल असं मला वाटतं. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण या विषयावरती गांभीर्याने घ्यावं आणि आपण स्वतः जर आपण उद्योगपत्यांना भेटत असाल, आपण शेतकऱ्यांना भेटत असाल, आपण कामगारांना नाही, आपल्या आमदारांना भेटत असाल, विविध खात्याच्या बैठकी घेत असाल, तर 100 नंबरामध्ये 100 दिवसामध्ये प्रत्यक्षात माथाडी कामगारांची ही बाहुबलींची ही संख्या कशी कमी होईल, खऱ्या कामगाराला न्याय मिळेल, याची प्रत्यक्षात कामगारांच्या समोर बैठक घ्यावी, एवढीच विनंती करतो.